नारायण खुळे, हरिश्चंद्र महाडिक यांना राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्कार प्रदान. Raigad O V News. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्वर्गीय माजी आमदार मधुकर ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट अलिबाग, आमदार भाई जगताप मित्रमंडळ रायगड आणि ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर मित्रमंडळ आयोजित कुलाबा जीवन गौरव राज्यस्तरीय पुरस्कार रोहा अष्टमी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार नारायण खुळे तसेच सुतारवाडी, तालुका रोहा येथील पत्रकार हरिश्चंद्र महाडिक यांना राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. नारायण खुळे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल तर हरिश्चंद्र महाडिक यांना पत्रकारितेतील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नारायण खुळे यांनी महापुराच्या काळात तसेच कोरोना काळात अनेकांना मदतीचा हात पुढे करून गोरगरीब सामान्य जनतेला मदतीचा हात दिला. त्यांना संसार उपयोगी वस्तू दिल्या. तसेच ते शालेय विद्यार्थ्यांना वेळोवेळी खाऊ तसेच दप्तरांचे व वह्यांचे वाटप करत असतात. त्यांच्या या सामाजिक क्षेत्रातील कार्याचा आढावा घेऊन त्यांना सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यात आला. हरिश्चंद्र महाडिक यांनी ग्रामीण भागातील अनेक घडामोडी तसेच समस्यांवर प्रखर लिखाण करून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध घडामोडींवरती सातत्याने लिखाण करत आहेत. त्यांच्या या कार्याचा सविस्तर विचार करून निवड समितीने त्यांना पत्रकारितेमधील पुरस्कार प्रदान केला. यावेळी विविध क्षेत्रातील गुणी यांना राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार भाई जगताप, माजी आमदार भाई जयंत पाटील, माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, श्रीवर्धनचे नगराध्यक्ष अतुल चौगुले, रवीना ताई ठाकूर, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, प्रवीण दादा ठाकूर, राजाभाऊ ठाकूर, ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर, विजयी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नारायण खुळे आणि हरिश्चंद्र महाडिक यांना मिळालेला राज्यस्तरीय पुरस्काराबद्दल अनेकांनी अभिनंदन केले. साप्ताहिक महाड नगरीचे संपादक मालक माननीय उत्तम केरू तांबडे यांनीही दोघांचे विशेष कौतुक केले आहे. तसेच Raigad O V News चॅनलकडून नारायण खुळे आणि हरिश्चंद्र महाडिक यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.